मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे यंदाही 206व्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त GM चौक, मिलिंदनगर, बुधवार पेठ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, GM संस्थेचे सल्लागार अनिल भाऊ गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकात्मक फोटोस मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, अनिल गायकवाड, उत्सव अध्यक्ष अविनाश क्षीरसागर, GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, अश्विन सोनवणे, बबन शिंदे, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, यशपाल कांबळे, अभि क्षीरसागर, अजय कोळेकर, निहाल क्षीरसागर, निशांत गोटू वाघमारे, अभिनंदन गायकवाड, सुशांत वाघमारे, सुशांत सळवे, कैलास चंदनशिवे, बबलू रणशृंगारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.